संग्राम सरांचं हे चालू आहे मॅम, केळवण केळवण म्हणतात आपल्या मराठीमध्ये. नाव घ्या सर.
काय सर,
सर नाव घ्यायचं तुम्हाला.
ते नाही, ते नाही, ते नाही. कपात बशी.
चला चालू झालंय. सरांना पहिला घास भरवत आहेत, गोड गुलाबजामुनचाच घास भरवत आहेत. घ्या सर, गोड गोड खाऊन घ्या आता थोडस. तुम्ही काय सांगणार वगैरे?
आम्ही 9 महिने झाले इथं आलोय ट्रेनिंगसाठी.
ओके. हा,
आम्ही भरपूर सांगवी एरियात आम्हाला खूप छान रूम मिळाला.
नक्की. आणि आपलं सांगवी एरिया म्हणजे खूपच म्हणजे असं वाटत नाही आपण सिटीमध्ये, एकदम खेड्यासारखंच वातावरण वगैरे सगळेच जण.
एक नंबर. हा, सिटीमध्ये एकदम आमच्या.
जय शिवराय सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. नाश्ता करण्यासाठी गेलो होतो बाहेर, नाश्ता वगैरे करून आलो. आता रूमवरती जाऊयात आपण. आणि आज आपले जॉब जरी 3 वाजता असेल तर आज आपल्याला थोडंसं लवकर जायचंय 12 वाजता, कारण त्याच्यासाठी 2 कारणे आहेत. आज आमच्या संग्राम सरांचं केळवण आहे, लग्न ठरलंय, सो त्याच्यामुळे आज केळवण आहे. आणि केळवण असल्यामुळे आमचे जे डायरेक्टर आहेत रीना मॅम आणि अतुल सर यांनी त्यांच्याकडून संपूर्ण अतुल्य फॅमिलीला जेवण ठेवलेलं आहे. सो त्याच्यामुळे आज 12 वाजता जायचंय. आणि परत उद्या जिओमेट्रीचा पेपर असल्यामुळे काही मुलं वगैरे डाऊट क्लिअरिंग करण्यासाठी पण येणार आहेत. सो त्याच्यामुळे आपल्याला आज लवकरच जावं लागणार आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये ना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण पैसा किती कमवतोय ही गोष्ट फक्त मॅटर करत नाही, तर आपल्या आजूबाजूला आपण किती माणसं कमवतोय हे पण खूप मॅटर करत असतं. सो त्याच्यामुळे अशाच ठिकाणी जॉब करा ज्या ठिकाणी आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आपण जिथे काम करतो तिथली लोक ही सामील झाली पाहिजे. जसं की आज आमच्या संग्राम सरांचं केळवण आहे, सो संपूर्ण फॅमिली तिथे सहभागी होणार आहे आणि अशाच ठिकाणी आपण काम वगैरे केलं पाहिजे. सो ठीक आहे, आपण आता तयारी वगैरे करणार थोड्या वेळात, कारण अजून वेळ आहे. तयारी वगैरे झाली की मग आपण जाऊयात क्लासवरती. अजून तर आहे वेळ थोडासा, झालं की मग आपण निघूयात क्लासवरती. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता रूमवरती. तयारी वगैरे झाली आपली, आता आपण क्लासवरती निघणार आहोत, कारण 12 तर वाजून गेले, वरती 5 एक मिनिट झाले. सो आपण आता निघूयात क्लासवरती, कारण आज थोडासा कार्यक्रम असल्यामुळे आपण लवकरच निघणार आहोत. ठीक आहे, चला भेटूयात आपण क्लासवरती. चला क्लासवरती पोहोचलोत आपण, जाऊयात आपण आता आतमध्ये. थोड्याशा वेळावरती क्लास कदाचित माहित नाही, आपण थोडंसं 15-20 मिनिट लेट झालोय.
जाऊयात वरती कोणी आलंय का नाही. स्टुडंट तर काय आता नसतील, कारण स्टुडंट डायरेक्ट 3 वाजता वगैरेच येतात वगैरे क्लासवरती. सो चलूयात आपण. इथे बघा, दहावीचे जे मुलांचे पेपर वगैरे चालू आहेत ना, त्याचं टाइम टेबल वगैरे लावलेलं असतं, सिरियल नंबर, कोणत्या क्लासमध्ये किती मुलं बसणार आहेत ते सगळं बोर्ड लेवलला ज्या प्रकारे पेपर होतात ना त्याच प्रकारे ह्या ठिकाणी आपले पेपर वगैरे होत असतात. सो जाऊयात आपण आतमध्ये, बघूयात. अजून तर काय कोणी आलेलं जास्त दिसत नाही, कारण बाईक वगैरे खाली अजून तर नाही आहेत. बरेच येतील वगैरे. सो आपण जाऊयात आतमध्ये, अंधारच आहे अजून. हाय मॅम, अजून तर काय कोणी वगैरे आलेलं नाही. येस, हे आमच्या अंकिता मॅम आहेत, आमच्या पूर्ण ब्रांचचं टाइम टेबल अरेंज करतात मॅम. सो लाईट वगैरे ऑफ आहे मॅम. मॅम काळे येत आहेत का आपण? आपण काळे येतोय का आपणच काळे आहेत?
नाही नाही नाही, मी काळी नाहीये.
अच्छा, लाईट वगैरे ऑफ होते, आता गोरं दिसतोय आम्ही बघा. सो चला बसूयात आपण. थोड्या वेळात सर्व आपले फॅमिली मेंबर्स वगैरे येतील. चलो भेटूया थोड्या वेळात.
फंक्शन ज्या जागेवरती होणार आहे त्या ठिकाणी आमच्या पुराणिक मॅम, प्राज्ञा मॅम आणि शीतल मॅम यांनी सजावट सुरू केलेली आहे. थोड्याच वेळात सजावट वगैरे पूर्ण झाली की मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे सजावट केलेली आहे ती.
चला, तयारी वगैरे झाली आपली. तिकडे बघा अजून तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी त्या साईडला तयारी वगैरे. अरे वा, छान तयारी झाली मॅम. आपल्या शीतल मॅम तयारी वगैरे करतायत. मध्ये काय डान्सची प्रॅक्टिस चालू आहे का मॅम? Yes yes. चला, संग्राम सरांच्या केळवांचं मस्तपैकी पान वगैरे आलंय, त्याच्यावरती नक्षीकाम वगैरे चालू आहे.
त्याच्याने थोडं करू कमी निळ्याने डिझाईन म्हणजे आउटलाईन करू का?
कशा आहे? दिसतंय ना मॅडम, अजून बघा बरं एकदा.
आता वेळ आहे तर परत.
चला मस्तपैकी आता कंप्लीट होईल. संग्राम सरांचं हे चालू आहे मॅम.
क्या
केळवण केळवण म्हणतात आपल्या मराठीमध्ये.
क्या होता है उसमें सर, थोड़ा बताइए.
लग्नाच्या आधी हा कार्यक्रम ठेवला जातो, म्हणजे जसं की काय सर तुम्ही सांगितलं होतं ते सांगायचं का सर? नवरदेवाला आधी खाऊ पिऊ घातलं जातं लग्नाच्या आधी आणि मग तयार केलं जातं लग्नासाठी. सो त्याचाच कार्यक्रम वगैरे चालू आहे मॅम. तुमच्यामध्ये काय म्हणता मॅम याला? लग्नाच्या आधी जे कार्यक्रम होतो त्याला काय म्हणता मॅम तुमच्यामध्ये?
सुहासनी बोलते हैं, हमारे यहाँ पे भी करते हैं सुहास.
अच्छा, सुहासनी म्हणतात का? ओके ओके, छान छान.
तो शादी के पहले लड़कियों को ही बुलाते हैं उनकी शादी के पहले, और उनको खाने में बुलाकर उनको जो सुहाग का सामान है उनकी गोद भरते हैं.
अच्छा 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 अच्छा.
और सर प्रिपरेशन है.
बस आता काम चालू आहे मॅम सरांचं. सर येतील आता थोड्या वेळात. सर वगैरे आले की सरांना सरप्राईज देऊयात आपण हे. चला, झालं येते. सर व्यवस्थित काढा मस्तपैकी, हार्ट व्यवस्थित दिसला पाहिजे. वा, चला चला, संग्राम सर आलेत आमचे.
Sir wait, sir wait, sir wait. थांबा मॅडम, शूट बीट करायचंय, थांबा थांबा
शूट करायचं सर या.
थांबा थांबा.
वाव, छान प्रकारे झालंय संग्राम सरांचं केळवण.
ते आम्हाला दे ना, फक्त ते फुलं बिलं टाकलीत का नाही?
आता थोडस त्याला बॅक साईडला स्टिकिंग वगैरे लावतील आणि या साईडला मागे लावलं जाईल केळवण वगैरे. चला आता एंट्री होईल संग्राम सरांची. चला सर करा एंट्री. आणि ओवाळून वगैरे घेतील संग्राम सरांना.
थोडं थोडं द्या.
मॅम वगैरे ओवत आहेत. सो संग्राम सरांचं ओवाळणं वगैरे चालू आहे इथं.
हे सगळं दे.
अरे काय आहे हे?
हो, सो ओवाळायचं चालू आहे संग्राम सरांना.
नाव
नाव घ्या सर.
नाव
तुम्हाला लेक्चर जायचंय.
ऐकत नाही बाबा.
काय
फुले फेका सरांच्या अंगावर मस्तपैकी.
सर जरा आत या ना, ते मॅडमच्या अंगावर पडते.
चला चालू झालंय आता फंक्शन चालू होईल. चला बसा सर, मस्त चेअर वरती बसा.
मॅडमनी फसवलं नाही सर तुम्हाला, गोमूत्र नाही ते.
हा हा, नाव
मी बसत असतो.
बॅग काढायची त्याच्यावरची बॅग बॅग.
थांबा, मला जाऊ द्या.
चला बसा सर.
त्याचा आवाज वाढवा ना.
चला बसलेत सर आपले.
नाव घ्या, नाव. हो, नाव घ्या, नाव.
सर नाव घ्यायचंय तुम्हाला.
ऐका ऐका जरा ऐका. थोडं तरी ते नाही ते नाही ते नाही. कपात बशी, कपात बशी, प्रांजली सोडून बाकी सगळ्या पोरी म्हशी. नाही, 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 नाही. परत नसते, परत नसते.
नाही मॅडम, पोरी म्हणले. नाही नाही, ते पोरी म्हणले, बाया नाही म्हणले.
गर्ल्स नाही, गर्ल्स, हा गर्ल्स नाही. कपात बशी, कपात बशी, कपात बशी, प्रांजली सोडून बाकी सगळ्या पोरी म्हशी.
सो सरांना गिफ्ट वगैरे द्यायचं चालू आहे का?
हा,
येस सर, सर्वे वगैरे येत आहे.
असे हात पकड सगळ्यांनी एकमेकांना.
सगळेजण गिफ्ट वगैरे द्यायचा कार्यक्रम वगैरे चालू आहे. सो चला सरांना काय गिफ्ट मिळालंय बघूयात आपण. सर ओपन करतायत गिफ्ट वगैरे.
मी वाकली होती, मी तुम्ही दिसावं म्हणून मी वाकली.
सिक्वेन्स.
सो सिक्वेन्स आहे सर.
हो हो, काढा.
काही नाहीये असं काही वेगळं आहे का? अरे देवा, हे तर सांगितलंच नाही.
मला व्हॉट्सअप मेसेज आला होता जरा.
मेसेज ओके, मला माहिती.
तुम्हाला माहित पडलं का सर पण ते काय असं?
वेगळं काय आहे का?
सरांच्या अंगावर काय दिसत नाही.
काही दिसत नाही. आता ते तिला काय बघ कसा असेल तो.
आता लोक म्हणतील बाहेर गाळ्यात दिसत होत, तेच काढून आहेत बॉक्स मध्ये भरलं.
एवढं तर नाही रे, काय पण ते असं झालं असतं तर काय? अरे उलट बरोबर आहे का?
सावकाश सावकाश.
घाला, लागलीच घालून टाका.
कुठे घालायची बाडी? अच्छा, एवढं बारीक म्हटलं करंगळीत पण नाही घुसायचं.
त्याचा हाताची परवानगी
घाला सर, घाला.
घालाय बोय, घाला, हेल्प करा ना. तुला हौस होती का?
त्यांनी सांगितलं.
ए, लग्नाच्या दिवशी नको घालू का? लग्नाच्या दिवशी
नाही, फेटा असतो ना पण, फेटा.
बाळी वगैरे निघाले गिफ्ट मध्ये, सोन्याची बाळी सरांच्या कानामध्ये लावता येतात आता.
वेस्टर्न पण घालणार आहे म्हणून.
भरपूर दिवसांनी.
असं करा सर, असं करा सर, असं.
हे नको, एवढं पण नको.
खरंच छान आवडली.
आवडली? क्या बात आहे. तुझी मम्मी नाही म्हणायची काय जॉब कानात पाळी बाळी दिली लग्नासारखं.
असं जाऊ द्या.
ते म्हटलं मॅडम सगळंच कपाट वॉच घ्या, नाहीतर मग
बांगड्या दिल्या
सरांसाठी नाही ते, मॅमसाठी.
मॅम आहे का?
जोडू आहे.
जोडवे जोडवे. किती स्माइल दिली सरांनी बघा.
मग काय.
फक्त ब्लॉगिंग पोरं बघतील, टाकू नका ब्लॉगिंग.
तुम्हाला एकच.
तुम्हाला एकच सर.
मेन गिफ्ट तर महाराजांकडेच आहे. हा.
आता जेवणचा कार्यक्रम वगैरे चालू आहे. हे संग्राम सरांसाठी ताट वगैरे तयार झालंय. सरांचं ताट वगैरे तयार झालंय.
चला भरतायत मॅम वगैरे, सरांचं ताट वगैरे तयार करतायत मॅम. चला आपल्याला पण आता भूक लागली, आपण पण आता बसणार थोड्या वेळातच. चला संग्राम सरांचा ताट तयार झालेला आहे. सो चला सरांचा ताट वगैरे तयार झाला. आता सर जेवण वगैरे बसतील आणि त्यानंतर सर्व फॅमिली मेंबर्स वगैरे पण बसतील. चला संग्राम सरांनी पण काहीतरी आणलेलं आहे स्टाफसाठी. आधी जेवण वगैरे करून घ्या सर.
ते पण संपलं.
सरांचं जेवण वगैरे स्टार्ट होईल.
थोडंसं साईडला ये, थोडं. त्या साईडला ये. इकडं तुमचं हे दिसत.
चला चालू झालंय. सरांना पहिला घास भरवत आहेत, गोड गुलाबजामुनचाच घास भरवत आहेत. घ्या सर, गोड गोड खाऊन घ्या आता थोडस.
कॉन्टेंट घे ना. सर इकडे बघा सर.
हसा सर थोडं. खाऊ ना. चला झालंय सरांचं आता जेवण चालू होईल. सगळेजण आता मध्ये जेवणला वगैरे जातील. चला जेवण वगैरे चालू झालंय. मस्तपैकी व्हेज पुलाव वगैरे आणलेला आहे. सगळेजण जेवण वगैरे करतायत. बघा इथे या साईडला सगळेजण जेवणला बसलेत आणि संग्राम सर त्यांच्याकडनं काहीतरी गिफ्ट वगैरे आणलंय, ते पण देत आहेत सर्वांना. चला बसूयात आपण पण जेवण करूयात, भूक लागली खूपच. या सर, या सर, जेवणला बसा. सगळेजण जेवणला बसले. चला आपण पण जाऊयात मागे आता. आलंय आपलं ताट वगैरे लागलाय, जेवण करायला बसले. हे आमचे जयंत सर. Hi sir. So चला बसूयात. लाईट वगैरे लावायचं आहे का? ओके चला लाईट वगैरे लावून घेतलंय, आपलं ताट वगैरे लागलंय. बसूयात आपण पण आता जेवण वगैरे. सगळेजण बसलेत आणि संग्राम सर गिफ्ट आणलंय सगळ्या फॅकल्टीसाठी सरांनी. सो चला करूयात आपण पण जेवण वगैरे. येस सर, होणार यार, अजून बाकी आहे सर. चला आपल्यासाठी पण गिफ्ट वगैरे आलंय सरांनी दिलंय. सो चला बसूयात आपण जेवण वगैरेला, करूया जेवण वगैरे. चला जेवण वगैरे झालंय आता सर्वांचं. सगळेजण लेक्चरला आता जातीलच थोड्या वेळात वगैरे.
केळवण होतं आजचं केळवण.
जेवण आता.
संग्राम सरांचं. काय नाही, तुमचे 500 सबस्क्रायबर होत आहे म्हणे.
येस सर, आता 500 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होतील.
किती?
I think 482 झालेत. 482, 15 23.
एक ॲडव्हान्स
अरे
मध्ये कॉंग्रॅच्युलेशन.
अच्छा, thank you sir, thank you so much. आताच क्लास वगैरे सुटला आणि चला आता रूमला जाऊयात. 9 वाजलेत आपले. सो आपण आता रूमला निघणार आहोत. गाड्या वगैरे बघून घेऊयात आजूबाजूला. पण बराच वेळ झाला, आज 12 वाजेचा आलेलो होतो ना, 12 वाजेचं म्हणजे आज 9 तास थांबलो क्लासला, कारण फंक्शन वगैरे होतं सरांचं, सो त्याच्यामुळे बराच वेळ थांबावं वगैरे लागलं. आता मुलं वगैरे पण निघतील क्लासवरून, सो आपण निघूयात क्लासवरती. ठीक आहे, भेटूयात आपण थोड्या वेळानंतर भेटूयात. क्लासवरती रूमवरती गेलो की मग आपण तिथे भेटूयात वगैरे. चलो. सो चला आलोय आपण मेसवरती. रूमला तर काय गेलो नाही, डायरेक्ट आधी मेसवरती आलो. म्हटलं चला टिफिन वगैरे घेऊन घेऊयात आणि मगच रूमला जाऊयात, कारण कसं आहे परत रूमला गेल्यानंतर आपल्याला पुन्हा यावं लागेल या ठिकाणी. मग म्हटलं चला आधी टिफिन वगैरेच घेऊन घेऊयात आणि मग मस्तपैकी रूमवरती जाऊन जेवण वगैरे करूयात. आज खूप लेट झालं कारण दुपारचा 12 वाजेचा गेलेलो होतो ना तिथे. पण ठीक आहे, आपण टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि नंतर मग रूमवरती जाऊयात. चला मेसवरती टिफिन घेण्यासाठी आलो होतो. दादा ते भेटलेत आपल्याला. काय म्हणतात आता, काय चालू आपलं मेस वगैरे बद्दल काय सांगा, जेवण वगैरे?
हा,
कारण मी तर आता बरेच 3-4 महिन्यापासून इथंच कंटिन्यू वगैरे करतोय. तुम्ही काय सांगणार वगैरे?
आम्ही 9 महिने झाले इथं आलोय ट्रेनिंगसाठी.
ओके, हा,
आम्ही भरपूर खानावळी जेवण जेवलो, तर खानदेश भोजनालय सारखं आम्हाला जेवण कुठं मिळालं नाही.
ओके, अच्छा, छान आहे. म्हणजे नवीन व्यक्ती जर आले तिथं तर जेवणसाठी येऊ शकतात.
एक नंबर जेवण, स्वादिष्ट जेवण मिळालं. एक नंबर जेवण देते, सगळ्या बाबतीत व्यवस्थित स्वच्छता आहे, जेवण छान देते.
ओके, अच्छा. आणि यांच्या 2 मेस पण आहेत आपल्या. I think एक नवीन मेस तिकडे पण ओपन झाली आहे, तिथे पण एक मेस आहे त्यांच्या आणि इथे पण आहे.
हा
बसण्यासाठी तिकडे व्यवस्थित जागा आहे. सो जेवण वगैरे जर करायचं असेल ना तर तुम्ही त्या साईडला जी आपली नवीन मेस ओपन झालेली आहे खानदेश मेस, तर त्या ठिकाणी तुम्ही जेवण वगैरे करू शकता.
हा,
तेच सांगतायत.
त्याने आम्हाला दावलीच नाही कधी तिकडली मी, आम्ही इथंच येतो.
अच्छा, इकडेच येता का? दादांना माहिती आहे, दादा तुम्हाला तिकडे वगैरे सांगतीलच नक्की.
चालतंय चालतंय, काय व्यवस्थित आहे.
बाकी काय म्हणता, काय चालू आहे बाकी?
एक नंबर जेवण देतात. आम्ही 9 महिन्यापासून एक महिना फक्त बाहेर जेवलो, कारण आम्हाला मेस माहित नव्हती.
ओके ओके, अच्छा, हो हो,
आम्ही दुसऱ्या मेसला गेलो, पण आम्हाला जेवण ह्यांच्यासारखं कुठं मिळालं नाही.
छान जेवण वगैरे म्हणजे छान मिळतं.
एक नंबर जेवण मिळालं, त्यामुळे आम्ही 8 महिने झालं इथून कुठे गेलोच नाही जेवण करायला दुसरं.
ओके ओके, नक्कीच नक्कीच. नाही, नक्कीच नक्कीच. तर दादांचं तेच म्हणणं आहे की बऱ्याच मेस आहेत इथं, पण खानदेश मेसवरती ते आल्यानंतर ना त्यांना जेवण वगैरेची क्वालिटी खूप छान वाटली आहे.
अहो, इथं 50 फुटावर मेस आहे त्यामुळं
अच्छा, हो, बरेच मेस आहेत, आता आम्ही पण बघितल्यात वगैरे, भरपूर मेस आहेत.
पर
म्हणजे नवीन वगैरे जे मुलं येतात ना आपल्या एरिया वगैरे मध्ये, तर त्यांना कन्फ्युजन होतं की कुठं जावं काय जावं.
हा हा, कुठं जावं पहिल्या वेळेस आम्हाला कळलं नाही ना, लक्षात आलं नाही, समजलं नाही.
हा, स्टार्टिंगला आपल्याला काही गोष्टी समजत नाही, पण नंतर हळूहळू एक दोन वेळा आपण प्रत्येक मेसवर जर गेलो ना तिथनं आपल्याला कळून जातं की बऱ्यापैकी कुठं टेस्ट वगैरे.
आणि पाहिजे ती भाजी पाहिजे ती भाजीची व्यवस्था करून देतात. जे आम्हाला हवं आहे ते व्यवस्थित सगळं करून देतात.
हा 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 नक्की. आणि बाकीचं अजून काय सांगू शकता? म्हणजे जसं की नवीन मुलं येतात आपलं पुण्यामध्ये, नवीन लोक वगैरे येतात, तर त्यांनी रूम वगैरे कसं केला पाहिजे वगैरे, कारण बऱ्याच मुलं जे असतात ना, नवीन जर आले तर त्यांना कळत नाही कोणत्या एरियामध्ये रूम वगैरे करायचं.
हा हा, एरिया बरोबर आहे.
आता नवीन आले, नवीन जर आले असेल तर
तसं आम्हाला इथं रूम
हा हा हा, तेच नाही, पण त्यांना म्हणजे
नवीन काय करणार आहे, कुठं रूम करायची, काय करायचं, थोडंफार माहिती असते नंतर
हा,
त्यांनी माहिती वगैरे घेऊनच आलं पाहिजे.
तो सांगू शकतोय, कारण की कुठं रूम करायची कुठं नाही.
नक्कीच नक्कीच.
सांगवी एरियात आम्हाला खूप छान रूम मिळाला,
आणि आपलं सांगवी एरिया म्हणजे खूपच म्हणजे असं वाटत नाही आपण सिटीमध्ये, एकदम खेड्यासारखंच वातावरण वगैरे, सगळेच जण इथं वगैरे राहतात.
एक नंबर. हा, सिटीमध्ये एकदम आमच्या भागासारखं आम्हाला वातावरण वाटलं.
नक्कीच नक्कीच.
आम्ही पंढरपूर एरियातले आहे, सोलापूर जिल्ह्यातले सर.
हा हा हा. तुम्ही कुठले दादा?
पंढरपूर, पंढरपूर आणि पंढरपूर
पंढरपूर. तुम्ही दादा? सगळेच तुम्ही पंढरपूरचे सगळे.
विनगर साहेब.
नगर असे म्हणजे आम्ही या भागातले सगळे.
ओके ओके. हा, म्हणजे बऱ्यापैकी सांगवीमध्ये बरेच लोक बाहेरूनच आलेले दिसतात वगैरे, बाहेरूनच आलेले असतात.
हो, बाहेरून आणले ते भरपूर लोक सांगितलं बाहेरून आणले.
नक्कीच नक्कीच.
आणि सगळे लोकही आम्हाला छान मिळाले धन्यवाद.
ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच.
सर.
धन्यवाद. चला चला, गौरव भाई मस्त आपला टिफिन वगैरे बनतोय आपल्याला. घेऊयात आपण आता टिफिन वगैरे घेतलं की जाऊयात रूमवरती आणि रूमवरती जेवण वगैरे करूयात आपण. चला, टिफिन वगैरे घेतलं की आपण रूमवरती जाऊयात आणि भेटूयात रूमवरती. चला, जेवण वगैरे झालंय आपलं, फ्रेश वगैरे झालो मी आणि नंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. दादांचं जेवण बाकी होतं, त्याच्यामुळे मग मी थोडा वेळ थांबलो, कारण दादांचं आणि माझं जेवण झालं की मग आम्ही बाहेर फिरायला वगैरे जातो थोडंसं जेवण वगैरे केल्यानंतर. आता दादांचं जेवण वगैरे झालंय, सो आता ते पण थोडं फ्रेश वगैरे झाले, ते चेंज वगैरे करतील आणि मग नंतर आम्ही दोघं जण खाली जाणार आहोत फिरायला. सो आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.